नमस्कार. उकडीचे मोदक खायला खूप आवडतात पण बनवता येत नाहीत, त्यामुळे मनसोक्त असे उकडीचे मोदक खाऊ शकत नाही. असं बरेच जणांच्या सोबत झालं असेल ना? तर आज मी अगदी सोप्या पद्धतीने सहज कुणीही बॅचलरही बनवतील असे उकडीचे मोदक बनवून दाखवणार आहे. तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे step by step recipe follow केली तर तुमचे मोदक अजिबात चुकणार नाहीत. उकडीचे मोदक बनविताना जितकी उकड महत्त्वाची आहे तितकं सारण परफेक्ट जमणंही महत्त्वाचं आहे. हे सर्व रेसिपीजमध्ये सांगितलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर रेसिपी बनवण्यास घेऊयात. प्रथम सारण बनवण्यासाठी एक चमचा तूप गरम झाल्यावर त्याच्यात एक चमचा खसखस घालून लालसर होईपर्यंत भाजून घेतली. नंतर याच्यात एक वाटी खोवलेला नारळाचा चव घालूयात. तर इथं मी एकवीस मोदकाचं अचूक प्रमाण दाखवलं आहे. अर्धी वाटी गूळ पावडर घातली. गूळ शक्यतो असा ऑर्गॅनिक घाला म्हणजे मोदकाचं सारण खूप छान बनतं. नंतर गुळातलं पाणी आटून सारण असं थोडंसं ओलसर पण कोरडं झालं की याच्यात वेलची जायफळ पूड, बदामाचे तुकडे घालून चांगलं एकजीव करून घेतलं. हे पहा, या प्रकारे सारण बनायला हवं. सारण खूप कोरडं बनलं की सारण चिवट होतं आणि मोदक फुटतात, त्यामुळे सारण थोडंसं ओलसर ठेवायचं. आता सारण एका ताटात काढून थंड होण्यास ठेवून दिलं. नंतर मोदकाची उकड काढण्यासाठी एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घ्या. याच्यात चवीपुरतं बारीक मीठ, एक चमचा साखर, एक चमचा तूप घातलं आणि दुधाला चांगली खळखळून उकळी येऊन द्यायची. हे पहा, दुधाला उकळी आल्यावर दोन वाटी तांदळाचं पीठ घालून वैरायचं. आता मोदकासाठी कोणताही तांदूळ घ्या, पण नवीन पांढरा शुभ्र तांदूळ असतो तो घ्यायचा, जुना तांदूळ घ्यायचा नाही. नवीन तांदळाचे मोदक खूप छान बनतात. आता पीठ चांगलं मिक्स केल्यावर याच्यावर झाकण ठेवून पाच मिनिटे मंद आचेवर पिठी वाफलवून घ्यायची. नंतर गॅस बंद करून हाताला सोसेल इतपत थंड झाल्यावर परातीत उकड काढायची आणि असं तांब्या किंवा फुलपात्र घेऊन अगदी एकसारखं स्मॅश करून एकजीव करून घ्यायचं. उकड मळताना थोडासा पाण्याचा हात घेत उकड चांगली मळून घ्यायची. आता आपलं सारण आणि उकड दोन्ही बनून तयार आहे. तर आता इथं मी मोदक वाफवण्यासाठी हळदीचं पान घेतलंय. हळदीच्या पानातच मोदक स्टीम करा. हळदीचा थोडासा स्मेल मोदकामध्ये उतरतो आणि खाताना मोदक खूप रुचकर लागतात. आता मोदक बनवूयात. असा मोदकाचा साचा घेऊन साच्याला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे आवरण साच्याला चिकटून मोडणार नाही. नंतर मी दाखवल्याप्रमाणे उकड साच्यात भरून असं दाबून मध्यंतरी बोटाने होल पाडून घ्यायचं आणि याच्यात बसेल इतपत सारण भरायचं. नंतर पिठाने याचं तोंड बंद करून साच्यातून मोदक काढून घ्यायचा. हे पहा, किती सुंदर सुबक असा मोदक बनून तयार झाला आहे. आहे की नाही, बिना झंझटचा मोदक बनून तयार झाला आहे. ना कळ्या पाडण्याचं टेन्शन, ना उकड चुकण्याचंही टेन्शन. या प्रकारे सर्व मोदक बनवून घेतले. अचूक प्रमाणात बरोबर एकवीस मोदक बनून तयार झालेत. आता मोदक वापरण्यासाठी पाणी आधीच उकळण्यास ठेवलेलं. मोदक पात्रात हळदीच्या पानावर सर्व मोदक ठेवून मोदक वापलवण्यास ठेवून द्यायचं. वरून मोदकाला पाण्याचा थोडासा शिंतोडा मारायचा, म्हणजे मोदक अगदी मऊ लुसलुशीत बनतो, चिवट बनत नाही. पाच मिनिटानंतर मोदक स्टीम करून घ्यायचं. हे पहा, खूप छान पांढरे शुभ्र मोदक बनवून तयार झालेत. मी एक मोदक फोडून दाखवते. हे पहा, अगदी परफेक्ट सारण आणि मोदक तर मऊ लुसलुशीत बनला आहे, अजिबात चिवट झाला नाही. वरून असं खूप सारं तूप घालून खाण्यास घ्या, खूप छान लागतो. तुम्ही या गणेश चतुर्थीला असे उकडीचे मोदक नक्की बनवून पहा. आता तुम्हालाही मोदक जमतील इतकी सोपी पद्धत आहे. आजची मोदकाची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.